नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदळाच्या पिठाचे घावणे. त्यासाठी मी तांदळाचं पीठ थोडंसं जाडसर दळून घेतलं आहे. त्यात गव्हाचं पीठ आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे पीठ आता थोडं थोडं पाणी टाकून चांगलं असं मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे, एकत्र टाकायचं नाही. जेवढं आपल्या डोस्यासाठी पण पातळसर असतं तेवढं पीठ असं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर एक चम्मच घ्यायचा आहे. ह्या चम्मचने जर बघितलं तर बघा एवढं पातळ असं मी हे पीठ घेतलेलं आहे. पीठ घेतल्यानंतर आता मी इथे एक आपला रोटीचा तवा गरम करत ठेवलेला आहे. हा तवा गरम झाल्यानंतर ह्याच्यावरती आपण थोडंसं पीठ घालूया आणि आपल्याला चम्मचच्या साहाय्याने अलगद हाताने हलुवारपणे असं गोल फिरवायचं आहे, जसं आपण डोसा बनवतो त्याप्रमाणे. बघा मस्त roti झाली. आता ह्याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे एक ताट, झाकून ठेवायचं आहे का जेणेकरून तो आपल्या एका साईडनं शिजून जाईल. 2 मिनिटानंतर हे झाकण काढायचं आणि आता आपल्याला काय करायचं, दुसऱ्या साईडनं ह्याला पलटी करायचं आहे. मग असं मऊ लुसलुशीत घावणं आपलं तयार आहे. जर तुम्हाला पण असे घावणे खायचे असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.